नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा तलाठी भरती दोन हजार तेवीस ला आलेला क्वेश्चन आहे. बघा, पाच पूर्णांक तीन छेद सतरा या संख्येला कोणत्या संख्येने गुणावे म्हणजे उत्तर सहा पूर्णांक पाच छेद चौतीस येईल. म्हणजे या संख्येला कोणत्या संख्येने गुणावं म्हणजे उत्तर हे येईल. बघा सिंपल आपण स्टेप बाय स्टेप जाऊ. बघा पाच पूर्णांक तीन छेद सतरा या संख्येला गुणावं कोणत्या संख्येने माहिती एक संख्या नाही, त्याला एक्स धरू, उत्तर किती येणार आहे सहा पूर्णांक पाच छेद चौतीस. आता हे मला डायरेक्ट पण सांगता आलं असतं, ती संख्या काढायची असेल तर या या संख्येने याला डायरेक्ट भागायचं, बरोबर आहे का? बघा आपल्या एक्स ची किंमत काढायची आहे, मग या संख्येने याला भागावं लागेल. सहा पूर्णांक पाच छेद चौतीस भागिले पाच पूर्णांक ती तीन छेद सतरा, बरोबर का? पहिल्यांदा काय करू मित्रांनो, याचा आपण इम्प्रॉपर फ्रॅक्शन करून घेऊया, तेव्हाच आपण कॅल्क्युलेशन करतोय. बघा चौतीस गुणिले सहा, काय चौतीस गुणिले सहा, तीन सका अठरा, सहा चौक चोवीस, एकशे ऐंशी आणि चोवीस किती दोनशे चार, दोनशे चार अधिक पाच करायचं असतं, दोनशे नऊ छेद चौतीस आलं. पुन्हा भागाकार बघा सतरा पाचशे पंच्याऐंशी, पंच्याऐंशी तीन किती अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी छेद किती सतरा, बरोबर का? आता मित्रांनो आता भागाकार करायचा, अपूर्णांकाचा भागाकार करताना आपण काय करतो, भागाकाराऐवजी गुणाकार करतो आणि पुढल्या अपूर्णांकाचा रेसिप्रोकल करतो. चला मग दोनशे नऊ छेद चौतीस भागाकाराऐवजी गुणाकार करू आणि याचा रेसिप्रोकल सतरा छेद अठ्ठ्याऐंशी, काही कटतंय का बघा. चला सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, आता काही कटत नाहीये म्हणजे बघा दोनशे नऊ छेद अठ्ठ्याऐंशी गुणिले दोन किती, अठ्ठ्याऐंशी दुप्पट किती एकशे शहात्तर, म्हणजे आपलं उत्तर किती येणार दोनशे नऊ छेद एकशे शहात्तर, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर येणार. धन्यवाद.